तिलारी-गारगोटी रस्त्याचा पंचनामा, भर पावसात सार्वजनिक बांधकामासह कंत्राटी कंपनी अधिकारी फैलावर. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गट नेत्या डॉ. नंदिनी बाभुळकर यांनी शुक्रवारी सार्वजनिक बांधकाम विभागासह कंत्राटी कंपनीच्या अधिकाऱ्यांना फैलावर घेतले. तिलारी-गारगोटी रस्त्याचे काम अंदाजपत्रकानुसार झाले तर नाहीच, तर कंत्राटदाराने अधिकाऱ्यांना धरून काम पूर्ण करण्याचा प्रयत्न केल्याचा पोलखोल भर पावसात करत तिलारी-गारगोटी रस्त्याचा पंचनामा झाला. कर्मचारी, अधिकारी, इंजिनियर हे स्थानिकांच्या समस्या ऐकून देखील घेत नसल्याची तक्रार यावेळी नागरिकांनी केली. यावर त्वरित तक्रार निवारण कक्ष सुरू करून तात्काळ त्याचे निवारण करण्याच्या सूचना करण्यात आल्या. यावेळी बाबुराव हळदणकर, शिवाजी सावंत, सिकंदर नाईक, गणेश फाटक, महादेव वांद्रे, नितीन फाटक, दौलत दळवी, राहुल देसाई, बाळू पेडणेकर, नागरिक व अधिकारी उपस्थित होते. या पंचनामा आणि फैलावरण मोहिमेमुळे वातावरणात काही काळ तणावपूर्ण वातावरण बनले. तिलारी-गारगोटी रस्त्याचे काम 2020 पर्यंत होणे अपेक्षित होते, पण कंत्राटदाराचा हलगर्जीपणा या विलंबास कारणीभूत असल्याचा आरोप होत आहे. गेले 4 वर्षात संथगतीने काम सुरू असून वाढीव निधीची गरज भासत आहे. 227 कोटीच्या या रस्त्याचे अद्याप काम पूर्ण झालेले नसताना देखील कंपनीला पूर्ण पैसे अदा केल्याचा गौप्यस्फोटही यावेळी नंदिनी बाभुळकर यांनी केला. या कामात केवळ खाजगी कंपनीवर खापर न फोडता बांधकाम विभागालाही यासाठी जबाबदार धरण्याची भूमिका त्यांनी घेतली. यावेळी कंत्राटदार कंपनीचे प्रतिनिधी, शासन नियुक्त संस्था आयडीचे टीम डीलर शर्मा यांना फैलावर घेत प्रत्यक्ष रस्त्याचा पंचनामा केला. या पंचनाम्यात अनेक त्रुटी आढळून आल्या तर पुन्हा दुरुस्ती करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी कंत्राटदार कंपनी, सुपरव्हिजन करणारी आई संस्था यांच्यावर जबाबदारी टाकत सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता AE Mulla यांनी हात झटकले. दरम्यान तिलारी-गारगोटी रस्त्याचे चंदगड शहरातील काम अतिशय निकृष्ट झाले असून त्यामध्ये कर्मचारी, अधिकारी हलगर्जीपणा करत आहेत. या विरोधात नागरिकांनी आवाज उठवल्यावर त्यामध्ये लोकप्रतिनिधी आणि नेते मंडळी हस्तक्षेप करतात. ते समाजासाठी काम करतात की कंत्राटदारांसाठी, असा सवाल महादेव वांद्रे यांनी उपस्थित केलाय. Anveshan Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.
मी एक 8 दिवसापूर्वी या रस्त्याबद्दल तक्रार केलेली होती इथले जे इंजिनियर आहेत मुल्ला साहेब त्यांच्याकडे, पण त्यांनी त्यावेळी सांगितलं की कंपनीचे लोक बोलवावे लागतील आणि त्याच्याशिवाय ते पूर्ण माहिती देऊ शकत नाही. त्याप्रमाणे आज ही मीटिंग बोलवण्यात आली होती. या मीटिंगला सुरुवातीच्या दरम्यान मुल्ला साहेब हजर होते, कंपनीच्या मार्फत मगदूम म्हणून आणि क्वालिटी कंट्रोल हे जे इंडिपेंडंट इंजिनियर करतात ते गौरव शर्माही हजर होते.
आज आम्ही त्यांच्याशी पूर्ण चर्चा केली की ह्या प्रोजेक्टचा स्कोप काय, म्हणजे त्यांनी काय काय कामं करायची आहेत ते त्यांच्याकडनं समजावून घेतलं आणि साईट व्हिजिट केली. साईट व्हिजिट करताना त्यांच्या समोरच हे दर्शनात सगळ्यांच्या आलं निदर्शनात की जे रस्त्याचं काम आहे, जिथं 9 मीटरचा रस्ता व्हायला पाहिजे तिथं साधारण 7 मीटरचा रस्ता झाला पाहिजे. साईड पट्ट्यांचं काम हे कुठेही पूर्ण झालेलं नसून काही ठिकाणी फक्त माती आणि त्याच्यावर खडी टाकण्याचं काम झालंय की जेव्हा तिथं 3 लेयर होणं गरजेचं होतं. गटरचं काम हे निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि त्यामुळे गटर वेळोवेळी जागेजागी फुटून त्याला भेगा पडत आहेत. या सर्व गोष्टी त्यांच्या निदर्शनास आलेल्या आहेत, त्यांनी मान्य केलेलं आहे, त्यांनी स्वतः पाहणी केलेली आहे. त्यामुळे आता असं ठरलेलं आहे की त्यांनी पुन्हा या आठवड्यात यायचं आणि ह्या पूर्ण रस्त्याची त्यांनी स्वतः पाहणी करायची. जे क्वालिटी टेस्टिंगसाठी त्यांचा कॅम्पर असतो ते सगळे साहित्य घेऊन ते इथं येणार. आमच्या समोर 10 ठिकाणी वेगवेगळे सॅम्पल घेतले जातील आणि आमच्या समोर त्याचं क्वालिटी टेस्ट केलं जाईल. आणि त्याच्यानंतर त्यांनी मान्य केलंय की जिथं जिथं चुका झालेल्या आहेत, म्हणजे गटरच्या चुका आहेत ते सगळ्या दुरुस्त करण्यात येतील, जिथं पूर्ण चुकलेलं आहे पूर्ण गटर काढून पुन्हा बांधण्यात येईल. रस्ता जिथं 22 इंच व्हायला पाहिजे होता, आम्ही निदर्शनास आणून दिलं की 7 किंवा 8 इंचच्या वर रस्ता नाहीये, तर तो पूर्ण 22 इंचाचा करण्याची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. जिथं ब्रिज होते किंवा नाले जिथं पाईप टाकायला पाहिजे होत्या रस्त्यातल्या, त्याही टाकण्याची त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे. अशा रीतीनं या मीटिंगमध्ये दुर्दैवानं आपले अधिकारी मुल्ला साहेब पुन्हा या मीटिंगला येऊन बसलेले नाहीयेत. साधारण त्यांचं धोरण असं होतं की PWDची ही जबाबदारी नाहीये, त्यामुळे आम्ही आता कोल्हापूरला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांना भेटू आणि ह्याच्यात शासनाने लक्ष घालणं आवश्यक आहे, कारण 227 कोटी असलेला हा प्रोजेक्ट जवळजवळ 150 कोटी रुपये हे कॉन्ट्रॅक्टरना पोचलेले आहेत. खरं तर ॲन्युटीमध्ये प्रोजेक्ट पूर्ण झाल्यावर 60% मिळतात आणि उरलेले 40% ही रक्कम पुढच्या 10 वर्षात 20 हप्त्यात मिळते. पण प्रोजेक्ट कुठेही कंप्लीट झालेला नाही आहे आणि तरी पण जवळजवळ 150 कोटीची रक्कम पोचलेली आहे. ही खरोखर गांभीर्यानं घेण्याची बाब आहे. पण या सर्व अधिकारी वर्गाने सहकार्य करायचं मान्य केलेलं आहे आणि आमची इच्छा आहे की हा रस्ता ज्या क्वालिटीचा मंजूर झालेला आहे त्या क्वालिटीचा पूर्ण करून घेणं. त्यामुळे 8 दिवसात पुन्हा हे अधिकारी येणार आहेत, त्याच्या पुढे आपण याचा फॉलोअप घेऊ. आता सुरुवातीला हा 77 किलोमीटरचा रस्ता आहे, 45 किलोमीटर आपला चंदगडमध्ये आहे. सध्या फोकस त्याच्यावर करू आणि हा रस्ता चांगल्या प्रतीचा घेऊ. मला वाटतं ह्याच्यातून एक संदेश उरलेल्याही कॉन्ट्रॅक्टर्सना जाईल की बाबा आपण क्वालिटीचं काम केलं पाहिजे, नाहीतर अशी चौकशी होऊ शकते. आणि खरोखर जर एखादं काम अतिशय वाईट प्रकारे केलं असेल तर नक्कीच आपण त्याच्यात लक्ष घालू. या रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट ही सही जर केल्या दोन पार्टीज, तर एक PWD department आहे आणि दुसरी कंपनी आहे. त्या कंपनीचं नाव तिलारी-गारगोटी हायवे प्रायव्हेट लिमिटेड असं आहे. तर ह्या दोघांची जबाबदारी आहे. आता कंपनीच्या लोकांनी जबाबदारी घेतलेली आहे, जे प्रतिनिधी इथं आहेत. पण मला वाटते दुर्दैवाने PWD कडनं जे सहकार्य मिळायला पाहिजे होतं ते आम्हाला मिळालेलं नाहीये. आज आमची इच्छा होती की ही सगळी पाहणी झाल्यावर मुल्ला साहेबांनी इथं येऊन बसायला पाहिजे होतं, पण ते झालेलं नाही. पण बघू आपण कोल्हापूर एक्झिक्युटिव्ह इंजिनियरांशी याविषयी बोलू. हा एकतर राजकीय विषय नाही आहे, हा पक्षाचा विषय नाही आहे, हे जन आंदोलन आहे. हे चंदगडच्या जनतेनं हे आंदोलन केलेलं आहे आणि आम्ही या आंदोलनात त्यांच्याबरोबर सहभागी आहे. कारण ह्याच्यात हाल जे होतात आहे ते चंदगड शहरातल्या लोकांचे व्हायला लागलेत, त्यामुळे हा विषय आपण राजकीय करायला नको. हे जर काम त्यांनी मान्य केल्याप्रमाणे जर केलं नाही तर काही दिवसाची मुदत देऊ. एक 2-3 आठवड्यात जर आपल्याला पाहिजे त्या प्रकारे काम चालू झालं नाही तर ह्याच्याही पेक्षा एक मोठं जन आंदोलन आपण चंदगडात उभं करू आणि मग जे काही लागेल, रस्ता रोको लागेल किंवा तहसीलदार कार्यालयावर मोर्चा किंवा PWD कार्यालयावर कोल्हापूरला मोर्चा न्यायला लागेल तर नक्की आपण त्याप्रमाणे त्याचा पुढं प्रश्न सुटेपर्यंत आपण त्याचा पिछा सोडणार नाही आहोत.
ठीक आहे.